महाराष्ट्र माझा न्यूज कोपरगाव.
कोपरगाव शहरात ढोल ताशाच्या गजरात व फटाक्याच्या आतिषबाजीत अक्षदा कलशाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की अयोध्या येथील श्रीराम जन्मभूमी मंदिरात साधू संतांच्या उपस्थितीत मंत्रघोषाच्या साक्षीने मंत्रित झालेल्या अक्षदा कलशाचे गुरुवार दिनांक 21 डिसेंबर 2023 रोजी कोपरगाव शहरात आगमन होताच कोपरगावकरांनी ढोल ताशाच्या गजरात व फटाक्याच्या आतिषबाजीत सवाद्य मिरवणूक काढून रस्त्यावर भव्य रांगोळी काढत संपूर्ण कोपरगाव शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. श्री क्षेत्र अयोध्या येथे 22 जानेवारी 2023 रोजी श्रीरामलल्लाच्या शिल्पाची स्थापना होणार असून या भव्य दिव्य सोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या येथून श्रीराम जन्मभूमी न्यासातर्फे संपूर्ण देशात अभिमंत्रित केलेला अक्षदा कलश पाठवण्यात आला असून या अक्षदा कलशाचे कोपरगाव शहरात आगमन होताच कोपरगावकरांनी जय श्रीरामाचा जयघोष करत अक्षदा कलशाचे विधिवत पूजन करून मनोभावे दर्शन घेतले. या अक्षदा कलशाचे दर्शन घेण्यासाठी कोपरगाव शहरातील चौका चौकात नागरिकांची एकच झुंबड उडाली होती. तसेच या मिरवणुकीमध्ये विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपादक बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.